मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारातील भिलटबाबा मंदिराजवळ भीषण अपघात. ट्रक दुचाकीवर उलटल्याने दुचाकीवरील दोघे जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारातील भिलटबाबा मंदिराजवळ असलेल्या उतारावरील गतिरोधकावर भरधाव ट्रकच्या चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने 26 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजच्या सुमारास ते उलटले. त्यात ट्रकखालीच दुचाकी दाबली गेल्याने भीषण अपघात झाला. यात दुचाकीवरील दोन युवक गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून बिजासन घाटातून शिरपूरकडे येणाऱ्या उतारावर भिलटबाबा मंदिरासमोर महामार्ग प्रशासनाने मोठ्या स्वरूपात गतिरोधक टाकले असून सदर ठिकाणी रोजच लहान मोठे अपघात होत आहेत. दरम्यान मंगळवारी 26 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजच्या सुमारास तर गतिरोधकावर शिरपूरकडे जाणारी MP 09 HH 1580 क्रमांकाची भरधाव ट्रकच्या चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने MP 46 MV 0824 क्रमांकाच्या दुचाकीवरच उलटल्याने भीषण अपघात झाला. यात दुचाकीवरील दोघे ट्रकखाली दाबले गेल्याने गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी शिरपूर तालुका पोलीस, दैवत महामार्ग मदत केंद्राचे पोलीस, मृत्युंजय दूतचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी धाव घेत मदत कार्य सुरू केले. मात्र दुचाकीवरील दोघे ट्रकखाली अडकल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांचे नाव गाव समजू शकले नाही. मात्र ते मध्य प्रदेशातील असल्याचे सांगितले जात आहे. ते दोघे गंभीर जखमींना क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढून महामार्ग ॲम्ब्युलन्सने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. महामार्गावरील सदर गतिरोधकावर मोठ्या प्रमाणावर अपघात होत असून देखील महामार्ग प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने वाहन चालकांकडून आणि ग्रामस्थांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.